जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, आज दोन ठिकाणी चौधरवाडी व अंगापूर येथे मैदान होणार आहे. तर मित्रांनो, त्यापैकी आपल्याला अंगापूर हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला अंगापूर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.